ऍडव्होकेट कुणाल चोरडिया यांचा भाजपला रामराम, वरिष्ठांचे दुर्लक्ष आणि अपमानाचा थेट आरोप.
वणी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला मोठा धक्का बसला आहे. भाजप जिल्हा उपाध्यक्ष ऍडव्होकेट कुणाल चोरडिया यांनी वरिष्ठांचे दुर्लक्ष, स्थानिक नेतृत्वाचा अपमानास्पद व्यवहार आणि मान सन्मान न मिळाल्याचा आरोप करत पक्षाचा राजीनामा जाहीर केला. वणीतील विनायक मंगल कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी आता भाजपमध्ये राहणे असह्य झाले असे स्पष्ट करत पक्षाला रामराम केला.
आज या मी पत्रकार परिषद बोलवली आहे, त्याच्या मागचं उद्दिष्ट असं आहे की बरेच दिवसापासून तुम्ही बघत असाल का भारतीय जनता पार्टी कडून माझा सतत बहिष्कार होत आहे. एक तर असा बहिष्कार नाही म्हणणार मी, एक पुश आहे माझ्या मागं, का वा तिकडं जा, बाबांकडं जा बा, असा चालू आहे त्यांचा विषय. तसा सध्या काही निर्णय मी घेतला नाही, पण एवढा होणारा अपमान घरी बसून सहन करणं हे खूप कठीण असतं. त्यामुळं हृदयावर दगड ठेवून आज भारतीय जनता पार्टीला जिल्हा उपाध्यक्षपदावरून व समस्त जबाबदाऱ्यातून भारतीय जनता पार्टीला मी राजीनामा आज देणार. त्यासाठी मी आज या पत्रकार परिषदेचं आयोजन करणार आहोत आणि जाहीर राजीनामा पार्टीला मी देणार आहोत. त्याच्यामागचं कारण तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, पण हे का घडलं? कारण की वणीत भारतीय जनता पार्टी, BJP ज्याला आपण म्हणतो, तर BJPचा खरा अर्थ चेंज झालेला आहे. BJP वणीत भारतीय जनता पार्टी आता राहिलीच नाही किंवा भारतीय जनता पार्टीसाठी काम करणारे लोक वणीत राहिलेच नाही. BJP म्हणजे खऱ्या अर्थानं आता बोटकुरवार जनता पार्टी झालेली आहे. एका घरात बसून एका हॉलमध्ये चर्चा होते, तिथून सगळ्यांचे तिकिटा कापतात, तिथून सगळ्यांचे तिकिटा देतात. तेच कोर कमिटी आहे म्हणते, कोर कमिटीची बैठक झाली म्हणते आणि तिथं त्यानिमित्तानं तिकीट वाटप होते. या स्वराज्य संस्थेच्या जे निवडणूक आहे त्याच्यात जे तिकिटांचं वाटप झालं त्याकरिता किंवा कोणत्याही प्रचाराकरिता कोणत्याही संबंधित मी पदावर असल्याचाही भान ठेवलं नाही, मला कधी सन्मानानं बोलवले नाही, कोणत्याही प्रकारचा मेसेजसुद्धा नाही दिला.
सतत ते पुश माझ्या मागं लागूनच होतं, ते धक्का देतच होते का तुम्ही इथून निघा, तुम्ही इथून निघा. मी खूप प्रयत्न केले, वरच्या लोकांना मी सांगितलं का असं होत आहे, पण जेव्हा जिल्हा अध्यक्ष स्वतः वणीत आले तेव्हाही त्या मीटिंगलाही मला बोलवलं नाही गेलं. त्या दिवशी मला कळालं का बाबा हे तर सगळ्यांच्या सहमतीनं होत आहे. त्यामुळं आज भारतीय जनता पार्टीला माझा रामराम आहे. आणि राजीनामा मी ऑलरेडी माननीय प्रफुल्लजी चव्हाण यांचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, त्यांना मी ऑलरेडी माझा राजीनामा पाठवलेला आहे. तर ते राजीनाम्याची प्रत आहे, त्यांना मी ईमेलद्वारा आणि व्हॉट्सॲपवर माझा राजीनामा पाठवलेला आहे. मी याच्यात त्यांना माझे कारणही सुचवलेले आहे आणि त्यांच्याबद्दल मला काहीच नाही वाटत, कारण की त्यांनी मला संधी दिलेली आहे, त्यांनी माझा खूप मान ठेवला. त्यांच्या आग्रहावरच मी बाबांच्या विरुद्धात जाऊन भारतीय जनता पार्टीत काम करत होतो. पण ते म्हणे की तुम्ही जिल्ह्याच्या पदाधिकारी आहे, जिल्ह्याचे काम करायचे आहे तुम्हाला. ते सगळं त्यांचं बरोबर होतं. त्यांच्या दृष्टिकोनातून जे त्यांनी माझ्यासाठी प्रयत्न केले ते त्याला मी काही वाईट म्हणणार नाही आणि त्यांचा मी खूप आभारीही आहे. पण जसं मी सांगितलं की मी भारतीय जनता पार्टीसाठी काम करू शकतो, पण मी बोदकुरवार जनता पार्टीसाठी काम करू शकत नाही. आपण हिंदीमध्ये ते बघितलं असेल चाचा चौधरी, चाचा चौधरी नामक सिरियल आहे. तर इथंही <clears throat> Bharatiya Janata पार्टीमध्येही चाचा चौधरी सारखे कम्प्युटरवाले दिमागवाले लोक आहे, जे हळूहळू पार्टीला संपवण्याचे कार्य करत आहे. तर काही दिवसा अगोदर ते लोक स्टेटमेंट करत होते की बाबा एवढे लोक तुम्ही बघतच आहे भारतीय जनता पार्टी सोडून गेलेले, जे जुने कार्यकर्ते आहेत सगळे नाराज होऊन भारतीय जनता पार्टीला रामराम करून गेलेलेच आहे. ते लोक म्हणत होते चांगलं झालं कचरा साफ झाला, हे आम्हाला कचऱ्यासारखं त्यांनी असं बाहेर केलेलं आहे. माझा हा राजीनामा हे माझ्या स्वइच्छेनं नाही, पण हे फोर्स्ड आहे, म्हणजे त्यांनी हे करायला मला मजबूर केलेलं आहे. त्या लोकांची याच्यामागे भावना होती का बाबा त्यांचा हे प्लॅन आहे, बाबा शिंदे गटात असल्यावर का शेवटी मुलगा तिथंच जाणार आहे. मला जायचं असतं तर मी पहिल्याच दिवशी गेलो असतो. बाबांविरुद्ध जाऊनही मी साहेबांकडे गेलो, साहेबांना म्हणणार नाही मला भारतीय जनता पार्टीसाठी काम करण्याची इच्छा आहे. प्रफुल्ल चव्हाण साहेबांना मी फोन केला, त्यांनीही मला मदतीचा हात दिला, त्यांनी म्हणले का तुमचा पूर्ण सन्मान होईल, त्यामुळे मी इथं थांबलो. मला जायचं असतं तर मी पहिल्याच दिवशी ते निर्णय घेतला असता आणि आत्तापर्यंत मी प्रचाराच्या कामालाही लागलो असतो.
पण मी तसा काही निर्णय घेतला नव्हता. आताही मी कोणत्या पक्षात प्रवेश करणार याचा मी निर्णय अजूनपर्यंत घेतलेला नाही. आज किती दिवस झाले का मी बाबांच्या विरुद्ध जाऊन काम करत होतो. आज मला माझी चूक कळली का बाबा मी त्यांच्या विरोधात गेलो नसतो तर चांगलं झालं असतं. पण आज त्यांच्याबरोबर बसून मी या विषयावर बोलणार. तेही प्रचारात खूप, आता तुम्हाला माहिती आहे का ते खूप बिझी आहे, पण आज मी त्यांच्यासोबत बसून या विषयावर चांगली चर्चा करणार आणि ते जे मला आदेश देईल आता मी ते त्यांच्या आदेशाचं पालन करून आपला पुढचा राजनैतिक प्रवास निश्चित करणार. पण सध्या जे लोकांनी म्हणलं आहे का कुणाल भाऊचा प्रवेश आहे, हे आहे, ते आहे, कदाचित असूही शकते, पण ते सध्या माझ्या मर्जीनं नाही, पण बाबांशी प्रॉपर बोलून त्यांच्याशी त्यांचे विचार घेऊन मग मी ठरवणार. धन्यवाद.